जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि एसव्ही सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने मनोरुग्णांविषयी सल्ला व मार्गदर्शन शिबिर. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सांगली आणि एसव्ही सोशल व्हॅल्यू बहुउद्देशीय सामाजिक संस्था एम I D C Kupwad यांच्या संयुक्त विद्यमाने मनोरुग्ण आणि त्यांचे हक्क, अधिकार व कायदेविषयक सल्ला मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आलंय. या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती म्हणून गिरीश कांबळे, सचिव जिल्हा विधी सेवा प्राधिकरणचे ॲडव्होकेट सम्राट कोकाटे, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणचे ॲडव्होकेट अशोक वाघमोडे, अध्यक्ष सांगली जिल्हा वकील संघटना ॲडव्होकेट दीपक कदम, कायदेशीर सल्लागार एसव्ही सामाजिक संस्था कुपवाड, मनोविकार तज्ज्ञ डॉक्टर गजानन साकेकर, डॉक्टर शीतल शिंदे, डॉक्टर माणिकराव सूर्यवंशी यांची विशेष उपस्थिती असणार आहे. समाजात वावरणाऱ्या मनोरुग्ण आणि त्यांचे हक्क आणि अधिकार काय आहेत हे समजून घेण्यासाठी याचा कायदेविषयक सल्ला व मार्गदर्शन शिबिर एसव्ही सामाजिक संस्थेच्या मातोश्री वृद्धाश्रम, शिवशक्ती नगर, एम I D C Kupwad या ठिकाणी होणार आहे. सदरचा कार्यक्रम शनिवार पाच जुलै रोजी सकाळी बारा वाजता होणार असून जिल्ह्यातील मनोरुग्णांवर काम करणाऱ्या संस्था व सामाजिक कार्यकर्ते सदस्यांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन एसव्ही सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत लोखंडे यांनी केलं आहे.
उद्या दिनांक पाच अ, पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी अ, जिल्हा विधी अ, सेवा प्राधिकरण सांगली आणि एस व्ही सामाजिक अ, संस्था एम I D C Kupwad यांच्या संयुक्त विद्यमानं मनोरुग्ण अ, आणि त्यांचे हक्क, अधिकार व कायदेशीर अ, सल्ला व मार्गदर्शन हे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्याकडून आपल्याला करण्यात येणार आहे. तर समाजामध्ये जे मनोरुग्णांच्या विषयावर जे काम करणाऱ्या संस्था, अ, जे केअर सेंटर, त्याचबरोबर अ, प्रशासकीय अधिकारी म्हणजेच पोलीस, ज्यांना अ, मनोरुग्णांचे हक्क आणि अधिकार किंवा मनोरुग्ण कायदा काय आहे हे माहीत नाही, अशा लोकांनी ह्या शिबिरचा अ, अ, ह्या शिबिरमध्ये सहभागी होऊन मनोरुग्ण कायदा काय आहे हे जाणून घ्यावं. कारण सांगली जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जे मनोरुग्ण भटकत आहेत, रस्त्यावर पडत आहेत, मरत आहेत, त्यांना घ्यायचं आपण कसं ताब्यात आणि त्याच्याबद्दल कायदा काय आहे हे अजून कोणाला माहीत नाही. तर आज आपल्याला जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्याकडून अ, कार्यक्रमात अ, लावण्यासाठी अ, जे आम्हाला सांगितले गेले म्हणजे आपल्या संस्थेला, तर आपण उद्याच कार्यक्रम अ, लावलेला आहे. तर त्या कार्यक्रमामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि मनोरुग्ण कायदा समजून घ्यावा एवढंच सांगतोय संस्थेमार्फत आणि थांबतो.